नमस्कार मंडळी, तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे ईश्वरा माऊली या चॅनलवरती. तर आजचा विषय आपला अतिशय खास आहे, कारण की उद्या आहे मार्गशीर्षचा तिसरा गुरुवार. या दिवशी घरावरती, कुटुंबावर, व्यवसायावरती आणि धन समृद्धीमध्ये स्वामींची अनंत कृपा व्हावी यासाठी काही खास एक मूठ तांदळाचा उपाय जो योग्य पद्धतीने केला तर घराची प्रगती जी आहे ती सुरू होते, अडथळे दूर होतात, अडकलेली कामे मार्गी लागतात आणि घरात धन लक्ष्मीचा स्थायी वास होतो. तर हा उपाय खूप साधा आहे पण खूप प्रभावी देखील आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा उपाय पूर्णपणे शास्त्र आधारित, सकारात्मक आणि स्वामींच्या आशीर्वादाने परिपूर्ण आहे. तर चला आज आपण या पवित्र उपायामागचं विज्ञान, आध्यात्मिक अर्थ, योग्य पद्धत, परिणाम सगळं जाणून घेऊयात. तर मार्गशीर्ष गुरुवारचे महत्त्व. मार्गशीर्ष महिना हा स्वतः भगवान विष्णूने मासांना मार्गशीर्षम म्हणत सर्वश्रेष्ठ सांगितला आहे. या महिन्यातील प्रत्येक गुरुवार हा गुरुतत्वांचं जागरण करणारा दिवस आहे. यामध्ये महत्त्वाच्या तीन गोष्टी म्हणजे या दिवशी केलेलं दान, तप अत्यंत फलदायी होतं. गुरुग्रहाची ऊर्जा सर्वाधिक सक्रिय असते. घरातील सकारात्मक स्पंदने जे आहेत ते वाढतात. तर तिसऱ्या गुरुवारचा विशेष उल्लेख जो आहे तो अनेक ग्रंथांमध्ये देखील केलेला आहे. तर या दिवशी घरात केलेला छोटासा उपायसुद्धा खूप शतगुणित परिणाम देतो. तर तांदळाचा उपाय का प्रभावी आहे? तर तांदूळ हा सात्विकतेचं प्रतीक मानलं जातं. तांदळात तीन शक्ती असतात: धन आकर्षण शक्ती, वास्तुशुद्धी शक्ती, गुरुतत्व ग्रहण करण्याची क्षमता. तर तांदूळ जे आहे त्यामुळे हे पूजामध्ये किंवा अनेक शुभ कार्यामध्ये आपण वापरत असतो, कारण की तांदळामध्ये हे गुण आहेत, शक्ती आहे. तर तांदळाचा उपाय अतिशय प्रभावी का मानला जातो? तर तांदळात जी आहे ती नकारात्मकता ऊर्जा शोषण्याची क्षमता आहे. घरात शक्तिशाली सात्विक कुंपणे निर्माण करतं. धनलक्ष्मीचा आशीर्वाद आकर्षक करतं. अडलेली कामे गती घेतात, शांती आणि स्थैर्य निर्माण करतं. म्हणूनच उद्या मार्गशीर्षच्या तिसऱ्या गुरुवारी हा उपाय केल्यास त्याचा परिणाम जो आहे तो झपाट्याने तुम्हाला दिसून येईल.
तर उपाय करण्याची वेळ काय आणि उपाय काय? तर हा उपाय तुम्ही कोणत्याही वेळेस करू शकता, पण सर्वात उत्तम वेळ म्हणजे सूर्योदयाची वेळ किंवा संध्याकाळची दिवा लावण्याची वेळ. घरात स्वच्छता असावी, मनात श्रद्धा असावी आणि हातात तांदूळ असावे, एवढेच पुरेसे हा उपाय करण्यासाठी. तर उपायाची संपूर्ण पद्धत, तांदळाची शुद्धी. एक मूठ स्वच्छ तांदूळ घ्या, त्यावरती उजव्या हाताने 3 वेळा ओम गुरुदेव नमः असा जप करा. ओम गुरुदेवाय नमः 3 वेळा असं तुम्ही जप करा. तांदळात 2 विशेष घटक मिसळा. तांदळात मिसळायचे घटक जे आहेत ते 1 चिमूट केसर किंवा हळद, शक्य नसेल तर केवळ हळद जरी मिसळली तुम्ही तरी देखील चालेल, आणि 2 थेंब गंगाजल किंवा शुद्ध पाणी. हे 2 वस्तू तांदळात मिसळायचे आहेत आणि हे करताना मनात सांगा, गुरुकृपा माझ्या घरात, माझ्या कुटुंबात, माझ्या जीवनात स्थिर हो, असं म्हणत तुम्ही 3 वेळा ओम गुरुदेव नमः असा जप करायचा आहे. असे विशेष तांदूळमध्ये घटक मिसळून. तर घराच्या उंबरठ्यावरती उपाय. घराच्या मुख्य उंबरठ्यावरती उजव्या हाताने तांदळाचे 3 छोटेसे बुंद ठेवावे, डावीकडे, मध्ये आणि उजवीकडे. याचा अर्थ असा की डावीकडचा बिंदू घरातील अडथळे दूर करतो, मधला बिंदू धन समृद्धी आकर्षक करतो, उजव्या बाजूचा बिंदू कुटुंबात आनंद, सौख्य व शांती वाढवतो आणि ती टिकवून ठेवतो. तर स्वामी किंवा गुरूंचा मंत्र जो आहे तो तुम्ही जपायचा आहे. ओम गुरुदेवाय नमः हा मंत्र 7 वेळा, 14 वेळा किंवा 21 वेळा तुम्ही म्हणू शकता. हे सातत्याने केले की घरात रात्रीमध्येच तुम्हाला जाणवेल की घराची प्रगती जी आहे ती रात्रंदिवस प्रगती सुरू होते. तर उपायामागचं आध्यात्मिक विज्ञान. तर तांदळामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा जी असते ती शोषली जाते. हळद, केशर जे आहे ते गुरुतत्वाला जागृत करतं. गंगाजल जे आहे ते घरातील आपल्या शरीरातील, कुटुंबामधील जी ऊर्जा असते ती शुद्ध करतं. उंबरठा हा घराचा ऊर्जा प्रवेशबिंदू आहे, म्हणून तेथे सात्विक ऊर्जा ठेवली की संपूर्ण घर पवित्र होतं. तर ही शास्त्रातून सिद्ध झालेली परंपरा आहे की उंबरठ्यावरती सात्विक ऊर्जा ठेवली तर देवतत्व घरात स्थिर होतात. तर तुम्ही बघितलं असेल की कोणते बदल तुम्हाला दिसून येतात, कारण की अनेकांनी त्यांचे अनुभव देखील सांगितले आहेत. आणि हे उपाय केल्यानंतर 2-3 दिवसातच तुम्हाला ते फरक जो आहे तो दिसून येईल की मानसिक शांती भेटते, घरातील वातावरण शांत होतं, अनावश्यक वाद कमी होतात, अडथळलेली कामं, अडकलेली जी कामं आहेत ते पुन्हा सुरू होतात, आर्थिक लाभाचे अवसर येतात किंवा कुटुंबात आनंद, सौख्य वाटते, नशीब खुलण्यास सुरुवात होते. तर अनेक लोकांनी हा उपाय करून अनुभव सांगितले आहेत की कोणाचंच बंद पडलेलं काम सुरू झालं आहे, तर कोणाला अचानक चांगली संधी मिळाली, तर कोणाच्या घरात शांतता, वजन जे आहे ते वाढलेलं आहे. तर हा उपाय जादू नाही आहे, हा आहे विश्वास, सात्विकता आणि गुरुकृपेचा संगम. तर हा उपाय तुम्ही उद्या नक्की करा. श्रद्धा, सात्विकता आणि स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या घरात सकारात्मक बदल नक्कीच होतील. जर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशा सुंदर आणि आध्यात्मिक उपयुक्त माहितीसह, विषयासह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव दत्त.